राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी घटना आहे ही घटना अहिल्यानगर, पूर्वीचं अहमदनगर, आताच बदललेलं नाव अहिल्यानगर. अहिल्यानगरमध्ये पारनेर तालुका, पारनेर तालुक्यामध्ये सावरगाव आहे, सावरगावाला वाड्या असतात तशी ही काळेवाडी, त्या ठिकाणची घटना. घटना तुम्हाला सांगायचं निमित्त म्हणजे इथं दोन गोष्टी ध्यान ठेवा. एक, बाई फाकाळली कशामुळं, आणि दोन, पोलिसांनी इतकं सुंदर की पारनेरला गेलो की पण ते पी I त्यांचा आपण सत्कार करणार आहे भाऊ, एक नंबर काम केला आहे, कार्यक्रमच ओके करून टाकलाय. पण कुणी असं समजायचं नाही की मी लय हुशार आहे आणि मी मर्डर केला म्हणजे तो परफेक्ट होईल किंवा सापडणारच नाही, असं अजिबात नसतं. जेवढे पत्नी पीडित आहेत त्या पत्नी पीडितांना हा एपिसोड समर्पित आहे. तुम्हाला सांगतो, ह्या काळेवाडीमध्ये आता हा एरिया आहे ना, मुळात बानगड अशी आहे, हे जे अहिल्यानगर आहे ही हा जिल्हा लय मोठा आहे, ह्याचा एक एक तालुका इतका मोठा तालुका इतका शिवार आहे, फक्त एक जिल्हा अहिल्यानगर एवढ्या एका जिल्ह्याचं क्षेत्रफळ एवढे, काय काय देशसुद्धा तेवढ्याला नाहीत बघा मग. आणि म काही चुकीच्या व्यक्तींच्या हातात पहिल्यापासूनच ह्या जिल्ह्याचं नेतृत्व गेल्यामुळं म्हणावं तितका विकास स्वतःचा लय झाला, लोकांचा नाही झाला. अनेक असे तालुके आहेत की तिथं पाणी नेणं शक्य आहे, पाणी वाहून जातं दुसऱ्या राज्यात, पाणी दिलं जात नाही. काय फक्त हात थरथर कापतात त्यांचं, काही लोकांसाठी चांगलं करायचे म्हणलं की हा. आणि मग आता ते नगरची पोरं बी आता लय अडसर आहेत, तुम्हाला ते म्हणतात काय काय आता नेत्यांना तर डायरेक्ट प्रश्न विचारतात ते, काय केलं आमच्यासाठी. हा, आर्मीत पोलीस या या दोन्हीमध्ये नगर जिल्ह्यातील लोक जास्त आहेत. आता आपण आपल्या स्टोरी जाऊ. बाबाजी शिवाजी गडदे, वय वर्ष बत्तीस, दोन सोन्यासारखी लेकरं आहेत. हा या काळेवाडीत राहतोय. शिवार लय मोठं, गाव लय मोठा, पण पाणी आठमाई. हा, किरकोळ कारकोळ पिकं करायची शक्यतो त्या भागात टमाटं म्हणजे टोमॅटो, दोन नंबरला तुमचं फुलं, फुलशेती ही बारमाहीच पीक तिथं नाही का. नारायणगावचं मार्केट जवळ, नारायणगावमधून अख्ख्या देशात टमाटो जातात तुम्हाला सांगतो. हा, तर असं. आणि कष्टाची पिकं, बायको आहे त्याला सुप्रिया बाबाजी गडदे, वय वर्ष सत्तावीस, गडी यंगराट बाबाजी गडी शेतीला कामाला सगळं व्यवस्थित चाललेलं, कुठं निर्व्यसनी गडी एकदम, विशेष नाही काय. एवढं सगळं असून त्यांच्या शेजारी एक माणूस राहायला आला होता पोऱ्यालाच, जनतबाई भगतबाई भिनभिडिया.
ते बेडिया म्हणलं की ते बेडिया हिंदी काय म्हणतात का त्या, आता काय म्हणतात लांडगा. हा, ह्या जगामध्ये सगळं प्रा पा प्राणी पाळलं सर्कसवाल्यांनी, माणसांनी. एकमेव असा प्राणी आहे भेडिया, त्याला अजून कोण पाळू शकला नाही. लहान असा मोठा कर, त्याला किती जीव लावा, त्याला संधी मिळली की तो मालकाला खाल्ल्याशिवाय राहणार नाही. इतकी खतरनाक, अजिबात विश्वास न ठेवण्यासारखे दोनच प्राणी जगात, एक बेडिया, माणसात नेते. जाऊ द्या बरोबर द्या. ह्या जो भनभिडिया, आता हे आडनाव आहे ना, हा गुजरातचा आहे प्रॉपर. आणि पोट भरायला तर महाराष्ट्र जेवढे राज्य आहेत भारतात तेवढा महाराष्ट्र टॉपला आहे. ध्यानात आलं का? म्हणजे पैसा लगीत हा आला बा काहीतरी. आता राजस्थान नाही का फरशी बसवत्यात, कुठं हार्डवेअरची कामं करणार, काय करणार, तसंच हा बी आला उद्योग व्यवसायानिमित्त. हजार हजार आठशे आठशे रुपये रोज पाडतात, काम करतात, नाही असं नाही, पण इथं यायचं, काम करायचं, पैसे कमवायचे, घरी पाठवायचे आणि आपली नीट घालायची तिकडं तिकडं. इथं येऊन आमच्या पोरी बाळींना इतक्या केसेस आहेत, तुम्हाला सांगतो, आपल्या पोरी पळून नेल्यात यांनी, युपी, बिहारी, गुजराती. हा शीतलच्या पोरीनं नाद लावायचं, बायांना नाद लावायचं, हे प्रकारसुद्धा सर्रास घडत्यात. मराठी माणूस हे सहन करणार नाही, नोंद घ्यावी याची. हा जिथं राहायला होता, हे बाबीजी बाबीजी त्या ह्याला म्हणायचा सुप्रियाला. सुप्रियाचा विषय असा होता, चमक धमकवाली बाई होती जरा, किंवा थोडं वेगळं, पण तिने तो विचार केला तो लय चुकीचा केला. आता हा जो ठोकेकर आहे जनतबाई, जन्नू जन्नू म्हणायची त्याला सगळी, पण हा पोरगा वय वर्ष पंचवीसचा तुंबलेला गडी, ह्या जन्नूला हा टकरागू प्रकार. आता टकरागू प्रकार हे आता हे असलं बुडतच गेलं सगळं. तुम्हाला जुन्या माणसाचं सगळं सांगतो, तेच पहिल्यापासून होतं, जुनं ते सोनं. टकरागू हा एक प्रकार असतो. आता टकरागू म्हणजे काय तुम्हाला सांगतो, रागू म्हणजे पोपट हे तर माहिती आहे ना, चोच लाल, कुठं चोच मारतं त्याला चांगलं कळतं बरोबर. टकरागूचा अर्थ बोलण्यात एक्सपर्ट, बोलण्यात पाटाईत, तितकाच तो राहण्यात पाटाईत. हा त्याला पाचशेच कमवून द्या रोजचं त्यांनी, पण तो कामावून हातपाय धुवून घरी आला की ती इस्त्रीची अशा एखाद्या आपल्या पन्नास हजाराच्या बागायतदाराला असा स्टार्चचे कपडे नाही तर असले कपडे घालणार, बूट घालणार बारीचा दोन दोन हजाराचं बूट, रेबॉन चढवणार, सेंट मारणार, संध्याकाळी नऊ दहा वाजेपर्यंत चायनीज बेनीज खाऊन सगळं ओके करून झोपणार, सकाळच्या पारी फाटकी कपडे गोतावले की चाललं कामाला परत. पण हे जे टकरागू आहेत ना, हे टकरागूंच्यापासून चार हात लांब राहा बायांनी, तुम्हाला खरं सांगतो. हा टकरागू बाबीजी बाबीजी, आणि हा काय करायचा, वेळ बघून त्यांनी काही विकत आणलं की ते विकतचे पदार्थ द्यायचा. संबंधवाढांसाठी हे केलं जातं, ध्यानात ठेवा, सावध व्हायचं.
तिच्या सौंदर्याची स्तुती करायला लागला तो, हा वा वा करायला लागला. ध्यानात ठेवायचं, प्रॉब्लेम आला, जवळ आलाय प्रॉब्लेम. आणि मग अशात ह्याचं घटना म्हणजे सुरुवात बारीक असते, किरकोळ असते, पण परिणाम फार भयंकर असतात. ह्या आपण जिथं राहतोय आपल्या परिसरामध्ये एखादा टकराव आहे का, ह्याने सर्व पुरुषांनी याची नोंद घ्यायची. नाही तुम्ही फोटो स्टोरी मोबाईलवर तुमची, माझी नाही. आपण लय सावध आहे बुवा. आता ह्या घटनेमध्ये नेमका काय विषय झाला बघा, ही स्तुती करता करता ह्या दोघांचं जुळलं, सूत जुळलं, पण ती का असं एकाएकी जुळण्यासारखं नाही. इथं रिस्पॉन्स गरजेचा असतो. ताकद नाही, बाई जर चांगली असन, तिची चप्पल पायात असन आणि पदर डोक्यावर असन तर ताकद नाही कुणाची काय म्हणायची. हा, पण हे मोबाईल बघून बघून ही जग लय हुशार झालं आहे आता, तुम्हाला सांगतो. हे त्याला एक बिहेवियर हा एक शब्द आहे, म्हणजे कसं की एखाद्याच्या बोलते कशी, वागते कशी, आपल्याबरोबर एक्स्ट्रा काय बोलते का, हे सगळं बघून पुढचा प्लॅन ठरवला जातो, असा विषय असतो. झालं बा यांचं जुळलं. जुळल्यानंतर ग्रामीण भागात विषय असा असतो, जाटका पंधरा वीस मिनिटात तवा सवड गावती कुठे सिटीत लय माणसं असतात सगळी, बुजबुज बुजबुज सगळी, हा मुतायला जागा होत नाही सिटीत आम्ही गेलो कधी तर लय अवघड आहे. पण ग्रामीण भागात लय मोकळं डाकडं कार्यक्रम असतो, बागा असतात, ऊस असतो, रानातलं वेगळा गणित असतं, कोण कोण नसतं, घरातसुद्धा गणित असतं वेगवेगळं. टायमिंगचा अडचण नाही ग्रामीण भागात, लय हेळकी. हेळकं जुळल्यानंतर शो टकरागू त्याचा तो सेंट, आता नवऱ्यात त्यात फरक असणारच ना, पण नीतिमत्ताही सरल्या आता. आणि कलियुगाला सुरुवात आहे बरं का, तुम्ही काळजी करू नका, लवकरच कलियुग कसं संपणार आहे ह्याच्यावर प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला एपिसोडच्या माध्यमात, मी फक्त हे टेम्परेचरमुळे बाहेर पडा ना आता, मी गेलो ना कलियुग कसं संपणार आहे हे तुम्हाला क्लिअर प्रत्यक्ष पुरावा देऊन दाखवतो. हा, ह्याचा कार्यक्रम रंगारंग चालू झाल्यानंतर तर नवऱ्याच्या ही गोष्ट लक्षात आली, मारणारी जो फाटली बाया, आणि त्याला म्हणला दोन चार कांठा त्याला ठेवून दिल्या, जाऊन दे गाडी, ती दिला हाकून तिथून तिथून सात आठ दहा किलोमीटर गेलं. पण यांना एकमेकाच्या शरीराची जी सवय लागलेली होती, जे गंध लागलेला होता, आणि टकरागो इतका हुशार होता, तो फक्त बोलण्यातच पटायत होता, अशातला भाग नाही. कदाचित तो फोर प्ले व्यवस्थित करत असन, इंटरफोर्स व्यवस्थित करत असन, आणि त्याच्यानंतर आफ्टर प्ले एक प्रकार असतो. हां, आफ्टर प्ले म्हणजे लय असं रॉकेट सायन्स नाही त्याच्यामध्ये. आफ्टर प्ले म्हणजे तुम्हाला एक आता आतलीच गोष्ट सांगून टाकतो दोन मिनटात, नाही तुमच्याबरोबर डोक्यात येतं आता, ती मला कळलंय तुम्हाला लय हुशार तुम्ही. आफ्टर प्ले म्हणजे काय, तर बस सगळा विषय संपल्यानंतर माणूस काय करतो, आपल्या जोडीदाराला म्हणजे असं ढकलून देणार किंवा आपल्या जोडीदाराकडून लगेच तोंड दुसरीकडे करणार आणि त्या त्याच्याच नादात. ही स्थिती फार भयानक असते, ध्यानात ठेवा, असं नाही करायचं कधी. आफ्टर प्ले म्हणजे थोडं तुम्ही रोमॅन्टिक होणार, म्हणजे मला कसं म्हणायचे, म्हणजे कसं थोडं समजा मोबाईल आहे आपल्याकडे, मोबाईल तर असतोच ना, तुम्हाला एक मराठी गाणं माहिती आहे का, जीव रंगला दंगला? कसं गाणं आहे, एक नंबर. कसं आहे, सायलेन्स, स्मूथ, एखादा संत पाण्यात एखादा खडा टाकून त्याच्या लहरी उठाव्यात, तसं गाणं आहे का नाही? हे आवडतं का नाही तुम्हाला बी? हा, शांतपणे आपल्या जोडीदाराचं डोकं जवळ घेतलं, आपल्या हळूवार हाताने केसातून हात पाड, त्याला म्हणतात आफ्टर प्ले. दुनिया आपल्यापेक्षा लय पुढे गेली, तुम्हाला सांगतो. आपण लय मागं आहे, आपण आपल्याला अजून आपण मतं कोणाला देतो आणि सरकार कोणाचं हे कोणालाच कळा ना अजून, असलं आहे आपलं. आपण फक्त चालू गडी बघतो, चालू गडी बघू नका. हे आफ्टर प्ले शिकला सगळं ते चक्रागुज नाव असं त्याला काय, हे आपले लोक तेवढे हुशार झाले पाहिजेत. काय शेतकरी असो, कष्टकरी असो, कामकरी असो, आम्हाला असो, रिक्षा ड्रायव्हर असो, कुणी असो, सर्वसामान्य माणूस असो, त्या मोठ्याचा आपल्याला काय घेणं देणं नाही. मोठ्या सगळे मोठे पाच हजार पोट कोटीवाल्याचं आपल्याला काही घेणं देणं नाही. हां हां, त्याच्या ड्रायव्हरने जरी कार्यक्रम केला तरी आपल्याला घेणं देणं नाही. जाऊ द्या मरू द्या. ह्या घटनेमध्ये सगळं ते ब हाकून दिल्या होते तिथून, त्याला काय बाबा दम निघा ना बाबा त्या ती तर ती. आणि कसं असतं, कॉन्टॅक्ट केलं आणि हे सालं मोबाईल लय वाट लावली हो. म्हणजे कुठेही माणूस असला तरी कॉन्टॅक्ट असं चुटकुनी होतं आणि त्याचं क्वालिटीज पण काढून टाकता येते, असा विषय असतो. ही जी सुप्रियाबाई आहे, त्या सुप्रियाबाईचं त्याचं कॉन्टॅक्ट झालं, दोघाचा विचार झाला. म्हणले आपल्या प्रेमसंबंधात अडथळा निर्माण होत असेल, ती बारा टाकले यांनी आडवं, आता आपले ती पाणी सुटा नाही व्यवस्थित, बारा बुजावलं त्यांनी मधी, याचा काटा काढला पाहिजे, दोघाचं एकमत. आता टकरा घुसतो अतिशयाना, गुजरातहून इथं आलाय म्हणजे सोपं आहे काय? हा, गुजरातला चहा विक्रमला सुद्धा लय मोठा जाऊ शकतो आणि मीडिया बिडियाला सगळ्या कोलून देतो, अजिबात कोणाशी एक शब्द बोलत नाहीत. हा, काय आता आहे ते बरं आहे. कसं असतं, तिकडे बोललं की लोकांना लय राग येतो, मरून जाऊ द्या. आपल्या स्टोरीवर जाऊ. हाय ना, म्हणले ह्याला तर काटा काढायचा आहे नवऱ्याचा, आता नवऱ्याच नाही बाबाची, पण काढायचा कसा, मला टकरा म्हणून. ह्या कामात गुजराती माणूस लय हुशार आहे म्हणला, ते एक्स्ट्रा नॉलेज म्हणला. आमच्या राज्यातून आहे ती परिस्थिती खरी आहे. त्यांच्या राज्यामध्ये सगळ्यात कमी लोक आर्मीत जातात, सगळ्यात कमी लोक, सगळ्यात जास्त लोक शेअर्स मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात आणि लाखोनी कमावतात. हा, त्यांच्याकडे पैसे आले होते पाच हजार दहा हजार शर्ट वापरत नाहीत, माझ महिना कमी करतात ती लोक. आणि पैसे कसे, त्याला जर सांगितलं मोटरसायकल ते बुलेट घेणार नाहीत अडीच लाखाची, आणि त्याला परत ऐंशी हजार व्याज भरीत बसणार नाहीत. आपली घेणार, तुम्हाला सांगतो, आपली घेणार, फटाकड लावणार, शाळेत वाजवणार, त्याच्या बापासकट लोक त्याला शिवतात आतून मनातून. काय लय अवघड आहे. ते काय करणार, सेकंड हँड गाडी घेणार, दोन लाख रुपये शेअर मार्केटमध्ये लावणार आणि दोन लाखाचे, आणि ते पण कसं निफ्टीमध्ये लावणार. ही पाच रुपये शेअर आहे, पंचवीस रुपये होणार आहे, लावे तर लोकांच्या ऐकणार नसतं शेअर मार्केट, लय वेगळा विषय शेअर मार्केट. हा, एवढं सोपं नाही. ते हुशार म्हणला मी परफेक्ट खून करायची प्लॅनिंग आहे माझ्याकडे. म्हटलं काय प्लॅनिंग आहे तुझ्याकडे?
झोपीत रात्री फक्त पोरं कोणाला तिकडे झोपायला पाठवले, पोरं झोपायला पाठवलं दुसरीकडं, ते एकटाच घरी. मानला मी येतो, दार उघडं कर फक्त आणि झोपीत त्याला आपण मारू, मी बरोबर करतो. म्हणले कर बुवा आता कसं काय. त्याची मोटरसायकल त्यांनी थोडी लांब उभी केली, आवाज येऊ नये म्हणून. आणि तारीख उजाडली तेरा एप्रिल, वार आहे रविवार. आणि तेरा एप्रिलला रविवारला दिवशी राहत्या घरात साडे अकराच्या आसपास हा आला आणि त्यांनी लोखंडी हत्याराने डोक्यात एक दोन असे दोनच गाव टाकले. डोक्यात जबरदस्त मार मानलं, माणूस झोपीत वरडायचा चान्स नाही, मारला त्याला. मारल्यानंतर त्यांनी तो बॉडी पोत्यात भरली त्याची, बाबाजीची, ह्या जनतभाई आणि सुप्रिया. म्हणला बस माग, पोत्याला गाठण मारली यांनी, गाडी मा मध्ये पोतं घातलं, हा चालवायला भया बसली माग. तिथून एक रस्ता आहे तुम्हाला सांगतो, त्या निघोज पाबळ रोड, तिथून दहा पंधरा किलोमीटर ती बॉडी नेली, तिथं ती बॉडी रस्त्याच्या कडेला टाकली. त्याच्यानंतर ती मोटरसायकल ती पण तिथं टाकली. दाखवायचं काय होतं, मारलाय तर आपण, पण घरी येत असताना अज्ञात वाहनाने धडक दिल्याने मृत्यू झाला, ॲक्सिडेंट झाला, हे त्यांना दाखवायचं. टकरावूची अक्कल फार कमी झालं. त्यांनी त्यांचं काम केलं, ती बॉडी टाकली तिथं, मोटरसायकल टाकली, आले घरी दोघंजण, रक्तबिक्त पुसून काढलं सगळं. कुठे गेला नवरा, कुठे गेला, सकाळच्या पारी ते कुठंतरी गेले, ते कुठंतरी गेलेत, काल गेलं बाय आलंच नाही, अमकं तमकं, बरं ठीक आहे ठीक. माणूस मिसिंग झाल्या मानले आता त्या बाबाजीचा बावी आहे, चुलतं आहे, बावकी आहे, सगळे चार लोक आहेतच ना प्रत्येकाला, कोण काय असं मोकळा नाही. पोलीस स्टेशन तक्रार केली. पारनेर पोलीस स्टेशनचं विशेष कौतुक, आभार, सगळं सगळं इतकं पोलीस दल एक नंबर आहे ती. पोलीस स्टेशनचं बघा किती अवघड आहे पोलीस स्टेशनचं. त्यांनी तिथं गेले ह्याच्यात, आणि असा गंभीर अपघाती मृत्यू मानल्यावर सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खंडागळे आणि पारनेरचे पोलीस निरीक्षक समीर बारवकर हे वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत. वरिष्ठांच्या पाठीमागं अनुभव असतो. यांनी ती परिस्थिती पाहिली की बाबा ठीक आहे, माणूस पाडला, जमिनीवर डोकं आपटलं, तुमचं काय त्या झाडाला धडकला का, कुठं दगडाला धडकला का, भिंतीला धडकला का, कपारीला धडकला का, धडकला कुठं, त्या जखमा कुठं आहेत, काय आहे, बरं गाडी पडल्याच्या खुणा कुठं आहेत का, ते पोलीस खातं इतकं योग एवढं सोपं नाही ते तुम्हाला सांगतो. फक्त माणूस तपास करणारा पाहिजे. एक नंबर कार्यक्रम. पडल्यानंतर माणूस काही जागेवर थांबत नाही, तो घसरत जातो. काही घसरल्यानंतर हात पायाला लाल पांढरं होतं, कातडं गोळा होतं, खरचटलेलं म्हणतो आपण त्याला, हे कुठे आहे, या सगळ्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये. ती काय पोलीस स्टेशन सगळं सगळं सांगत बसत नाही तुम्हाला.
सगळं तर त्यांची चक्र डोक्यात फिरायला लागली. आहे ना, थोडं दाल में काला नाही, अख्खी डाळच काळी दिसती मला. आणि आजकालच्या जगात आहे ना अँगल पैशाचा असतो, लफड्याचा असतो, वैमनस्याचा असतो, म कुठं जमिनीच्या प्रकरणं असतात, आर्थिक व्यवहार असतात, काही खुनाचा प्र काही असू शकतं. काहींच्या तर काहीच कारण नसतं, उलटं फक्त प्रिय करेन ह्या नवरा जीवन मारत सुद्धा असू शकतो, बायको कारण असतं, असं बी लय अँगल असतात. यांनी काय केलं, सगळे म्हणले ते गेला ॲक्सिडेंट झाला, ॲक्सिडेंट झाला, बरोबर ठीक आहे म्हणले, होऊन द्या होऊन द्या. पी एमला बॉडी पाठवली, रिपोर्ट त्यांना जे पाहिजे होता साहेबांना त्यांनी बरोबर घेतला. कॉल डिटेल्स आणि सी सी टी व्ही संपूर्ण रस्त्याने चेक करीत चालले, कुठं बारा चौदा किलोमीटर कुठं टोटल तेवीस C C T V check केल्यात पोलिसांनी. आजवर कोणाला विचारलं, तेवीस C C T V check केले, कॉल डिटेल्स त्या बाईचे चेक केले, सगळे व्यवस्थित त्यांना डोक्यात कळलं काय विषय नेमका. आणि त्यांचं जे पथक आहे, पोलीस निरीक्षक समीर बारावकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खांडागळे, पोलीस उपनिरीक्षक रणजित माने, पोलीस नाईक गहिनीनाथ यादव, पाच सात जणांनी जे दांडकं मारलं म्हणता सात दिवस गुजरातमध्ये होते. हां, महाराष्ट्रीयन माणूस मारून तिकडं गुजरातला नाही, तू पाकिस्तानात गेला तरी कराचीतून उचलून आणायची ताकद मा महाराष्ट्र पोलीसमध्ये आहे. एकेकाळी आहे ना इंटरपोलच्या पाठीमागं नाव होतं नव्वदच्या दशकात ह्या पोलीस दलाचं. हां, फक्त चांगल्या अधिकाऱ्यांची संख्या कमी व्हायला लागली महाराज, आणि ते लाच खाऊ अमके तमके ह्यांची संख्या वाढायला लागली, हे थोडं थांबलं पाहिजे. आता माझ्या तर डोक्यात असं आहे बा, काही दिवसांनी एक सुप्रीम कोर्टातून आहे ना जनहित याचिका दाखल करतो काही संस्थांच्या मदतीने, आणि त्यातून असं एक प्रपोजल मंजूर करता येत आलं का बघायचं की बाबा एखाद्या राज्याचं पोलीस जो असन निवृत्त होणारा किंवा अधिकारी असन, यांच्या मेवण्या, यांचं सासरवाडी, ते स्वतः यांची प्रॉपर्टी निवृत्तीनंतर चेक करायची कोणाच्या नाव किती काय कमावली का. हां, धन जा जमा करणं सोपं आहे, धन लपून ठेवून थोडं अवघड ध्यानात घ्या. हां, एक असं सुप्रीम कोर्टात आलं ना काहीतरी होईल त्याच्यावर, पण ती गोरगरिबाच्या मुंडक्या मुरगळून नको. दोन नंबर वाढतो याच्यामुळं, काय सांगायचे, याचा परिणाम डायरेक्ट समाजाला. लेकरं बाळ अकरा बारावीची पोरगी अशी आपली चालली अशी बिंदा जाशीच्या राणीवाली गेली गेली पाहिजे, तिथून आली पाहिजे. आज आईबापाला दुख दुख वाट, पोरगी चालली ती फोन करणार कुठे आहे ग, बसले का ग, अशी जग आहे हाय ती बरं आहे. पोलीस ह्या पारनेर पोलीस स्टेशनचं विशेष कौतुक केलं पाहिजे. ही टीम सात दिवस गुजरातमध्ये राहिली आणि गुजरातमध्ये गेल्यानंतर ही जी आरोपी आहे जनदभाई भगतभाई भिनभिडिया, वय वर्ष पंचवीस, उचललीन गडी. हा, खाकरा ढोकळा फाफडा सगळा पार्श्वभागात. मग सुट्टी का तिथं महाराष्ट्र पोलीस. हां, बॉर्डर क्रॉस करून अलीकडं आणलं, त्याचा काही विषय नाही. आणि त्याची योग्य प्रकारे खाकडा फाफडा भोपळा त्याचं त्यांचे पदार्थ वेगळे आहेत आणि प्रत्येक भाजीत गुळ. हा बरोबर कार्यक्रम राबवला. कोल्हापूरची अशी तिखट मिरची ओके कार्यक्रम. बोला बाया बी उचलली, हे पण सांगतो, आधी उचलली होती बाया. तेरा एप्रिलला यांनी खून केला आहे आणि गुरुवार चोवीस एप्रिल रोजी हा अटक केला आहे. हा असा विषय आहे. टकरागू आणली सगळ्यांनी व्यवस्थित कबूल. मी तुम्हाला जी माहिती सांगितलं ना कसा खून केला काय, ह्यांनी व्यवस्थित अशा प्रकारच्या कबुली जबाब दिला आहे, ध्यानात ठेवा. आता मला सांगा काय ह्या बाबाजीचा गुन्हा आहे हो? असला काय गुन्हा तर मी आहे ना सांगायला काय, म्हणजे बुवा फोर प्ले करा, आफ्टर प्ले करा, हे करा, पण बाया सांभाळा बा, बाया फार बिघडल्या बा. आता काय करावं मी तरी, आपण तरी काय तुम्ही सांगा. मोकर आता ते मला सांगा, ती बाया गेली आतमध्ये, जाऊन द्या, शो ठोक्यात तर काय त्याचा विषयच नाही. सोन्यासारखा माणूस गेला, करता पुरुष गेला, तिची आता ती लहान मुले चुलता भाऊ. आणि कसं असतं, मायेनी बाप संध्याकाळी जरी जेवायला बसला, तुम्हाला आठवते का नाही काय माहिती आहे, तर बायकोला विचारतो पोरं जिवली का, त्या पोरं जिवली का या शब्दात प्रेम असतं. बाबाजी आज याचा खून झाला, तू म्हणायला नाही पोरं जिवली का. आणि तिची पोरं आहेत दोन, कुठेही सांग, आणि जी माया आईबापा देऊ शकतात ना ते देऊ शकत नाही कोणी, ही अंतिम सत्य. हा तीन अंडे जर असत्याने शिल्लक, तर ज्याच्याकडे सांभाळायला आहे ती दोन अंडे स्वतःच्या पोराला घालून एकच अंडे यांना देणार, एवढे इतकं जग वाईट आहे हे, हे पण तुम्हाला सांग. त्याच्यामुळं अशा प्रकारचा क्रूरपणे काही करायच्या आत किंवा आपला नवरा सोडून फाकळायच्या आत बाईनी प्रपंच लेकरं हे सुद्धा विचार करत नाही राव, असं जग निघाले. बघा सुधारता आलं तर. रामकृष्ण हरिमाऊली.